ओके, तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवरती. खरं तर सुरुवात पहिलाच व्लॉग आहे आपला आणि ह्या व्लॉगची सुरुवात आपण Pune Manapa ते स्वारगेट असा हा छोटासा मिनी व्लॉग बनवणार आहे आपण. एकदम छोटा व्लॉग आहे हा, नाही का? सो आत्ता आपण Pune मनपाला आहे. भयानक गर्दी आहे आत्ता, सोमवार आहे आज. बरेच विषय आहे तिथं, म्हणजे एरिया चांगला आहे इकडचा Pune मनपाचा. बघा गेलं तर कसलं भारी आहे नाही का? तर नमस्कार मंडळी, Indian Firasti तुम्हा सर्वांचं स्वागत. पहिलाच मोठा ब्लॉग आहे, सगळ्यांनी जरा सहकार्य करा. काहीतरी पहिल्या ब्लॉगमध्ये काय बनवतोय माझं मलाच माहीत नाहीये, पण नाही का चांगलं काहीतरी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न असेल नाही का. सो आपली इथं गाडी आहे, गाडी स्टार्ट करतोय आपण. ओके, काय माहीत नाही कसे ब्लॉग बनले जाणार आहेत, शिस्त पाळावी लागणार आहे आता, कारण आता मोठं ब्लॉगिंग चालू केलं म्हणल्यावरती जरा रस्त्याची शिस्त विस्त पाळावी लागेल. <laughs> मला हसायला पण येते आणि जरा थोडंसं म्हणजे घाबरल्यागत होते, कारण मोटो ब्लॉग कधी केलंच नाही आपण. म्हणजे आपण ह्याच्या आधी मोटो ब्लॉग हा प्रकारच केलेला नाही आहे. सो तुम्हाला आता चांगलं दिसण्यासाठी आपण जरा व्यवस्थित सेटिंग केली. तर मनपाच्या इथून आहे ना हा एक छोटा पूल आहे बरं का, या पुलापासून जाणार आहे आपण इथून. तर या पुलावरून जाताना ना आता गाडी कशी आडवी आली बघितली का, म्हणजे शिस्त हा प्रकार नाही आहे पुण्यामध्ये. पहिली गोष्ट कोणालाच नाही, म्हणजे प्रत्येकजण हा स्वतंत्र म्हणजे देशात राहतोय वेगवेगळ्या आपल्याच दुनियेत. तर हा छोटा पूल आहे, या छोट्या पुलावरून आहे ना डायरेक्ट शनिवार वाड्याच्या इथं येतं बरं का हा रोड. मला रस्त्याचं नाव नाही माहिती पण लवकर सांगेन. तर इथं अमृतेश्वर आणि सिद्धेश्वर मंदिर आहे बरं का ह्या साईडला, ह्या साईडला अमृ अमृतेश्वर सिद्धेश्वर देवस्थान आहे. ह्या ह्या गल्लीतून आपल्याला जाता जायचं आता.
मोजून तीन मिनिटाचा व्हिडिओ पण झाला हो एवढं बोल बोलता बोलता. हा मिनी व्लॉग म्हणता म्हणता पहिल्यांदा हा मोटो व्लॉग हा प्रकार चालू केलाय आपल्या चॅनलवरती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या चॅनलवरती पर्यटनाच्या बरेच व्हिडिओ असतात, त्याचबरोबर आपले भारतीय लोककला लोकसंस्कृती टिकवण्याचा आपण प्रयत्न करतो. पण मोटो व्लॉग चालू करण्याचं कारण असं की मी जे काही फिरणार आहे आता इथनं पुढं ते दाखवण्याचा प्रयत्न मला ह्याच्यातून दाखवता येईल नाही का. मला दाखवायचं आहे तुम्हाला की मी काय काय फिरतोय, म्हणजे फिरता फिरता कसा काय कुठल्या कुठल्या गोष्टी एक्सप्लोअर करतोय ते मला या चॅनलवरती दाखवायचे आहेत. कोणत्याही एका सह्याद्रीच्या ठिकाणी गेलो, कोणत्याही एका मंदिराला भेट दिली तर तो रोड कसा आहे, काय आहे, कुठं कोणत्या सोयी सुविधा आहेत हे दाखवता येईल. बघितलं का, आलो का त्या चौकातून आपण बरोबर शनिवार वाड्यापाशी आलो बरं का. ह्या साईडला शनिवारवाडा आहे. आता आपण शनिवार वाड्यापासून चाललोय. ही कसबा पेठ पोलीस चौकी बरं का, हा पोलीस चौकीचा एरिया आहे हा कसबा पेठचा. हम्म तर इथं लागतो सिग्नल. ओके, आपले मामा मंडळी पुढं असतात, ह्या चौकामध्ये नाही आहेत. स्वारगेट चौकात मामा मंडळी जास्त असतात, पण आपल्याला काय, आपण सगळं कायदेशीररित्या व्यवस्थित आपलं वाहन चालवतो, त्याच्याबद्दल हे नाही आहे. आता चौक, त्या चौकात आपण सिग्नल सुटलं, लगेच निघायचंय. इथं बघा श्रीमंत पेशवे गणेश मंदिर आहे. आता ह्या चौकातून आपण चाललोय. ह्या चौकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज रोड. नाही, इथं चौकाचं नाव आहे राजमाता जिजाऊ जिजामाता चौक. अरे मामा होते बघा, मामा मंडळी, मामा मंडळी इथं पण आहेत. मला वाटलं नाही आहेत, आहेत मामा मंडळी नाही का. ओके, तर हा समोर रोड आहे. शनिवार वाड्यावरून आपण हा सरळ पुढं आलो की आपल्याला जाता जाता आप्पा बळवंत चौक, म्हणजे इथं आप्पा बळवंत चौकात जायला येतं आपल्याला इथून या चौकातून, आणि पुढे दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. ओके, आपला बाप्पा, पुण्याचा बाप्पा. काय आता इथून आपल्याला थोडंसं पुढे जायचंय, मंडई एरिया आहे. काय आज पण गर्दी आहे बरं का, दिवाळीमुळे बरीच गर्दी आहे. मामा मंडळी, मामा मंडळी कसे आहेत मामा मंडळी. आ मामा मंडळी, मामा मंडळींनी हाय हॅलो केलं बरं का, जरा बरं वाटलंय बघा. सगळं म्हणजे एरिया हा जबरदस्त आहे. ओ हे बघा, म- श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घ्या, इथनंच घ्या आपल्या व्हिडिओमधून. पहिल्याच ब्लॉगमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला आपली भेट, बाहेरच्या बाहेरच हॉर्न मारलेला आहे. चलतोय आपण आता. ओके, तर ह्या चौकात आलोय आपण. सांगा या चौकाचं नाव. माझ्या मते हा चौक हा चौक नाही माहिती मला. पुण्यातल्या बऱ्याच गोष्टी मला माहित नाहीत, पण मी माहिती करून घेईन आणि तुम्हाला सांगत राहीन. बेलबाग चौक असं काहीतरी असू शकतंय नाही का? ओके, सगळी मुळचंदची दुकान आहे, सगळी सगळे मुळचंद मुळचंदवालेच सगळे सगळे. अहो नाही नाही म्हणता आपला व्हिडिओ सात मिनिटाचा झाला हो. कंटिन्युअसली बोलतो बरं का मी पहिल्याच ब्लॉगमध्ये, आणि मी कंटिन्युअसली बोलणार आहे कारण खूप बरं वाटतंय मला, खूप असं फील होतंय चांगलं की मी पहिल्याच ब्लॉगमध्ये एवढं बोलतोय आणि मला असं वाटतंय की तुम्हाला आवडेल सगळ्यांना मी हे सगळं बोलतोय त्याचं. आ कसं आहे तुळशीबाग, नुसता राडा नुसता राडा, सो सो मे माल सो सो मे माल, काय नाही विषयच खोल आहे इथं सगळं. जाऊ दे, सपोर्ट करत राहायचं असतं, सगळ्यांना सपोर्ट करत राहावा, मराठी माणसाला सपोर्ट करत राहावा नाही का. दत्त मंदिर बरं का इथलं. अ, लय ट्राफिक आहे, लय ट्राफिक आहे. ब्लॉग थांबवायची इच्छा झाली आता, पण स्वारगेटपर्यंत आपण व्हिडिओ नेऊ. पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झाला ना तरी चालेल. स्टोरेज जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत चालू ठेवू. भरलं तर भरलं. डायरेक्ट पुढं आलो, डायरेक्ट पुढं आलोय, डायरेक्ट डायरेक्ट पुढं आलोय. अरे बाप, आता ही डाव्या साईडला आहे ना बरं का, म्हणजे नाव घेतोय तुम्हाला तुमच्यासमोर. रेड लाईट एरिया आहे बुधवार पेठ, पण बऱ्याच गोष्टी इथं चांगल्या चांगल्या पण भेटतात, बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत इथं. ओके, तर इथं ऑइल मिल आहे, ही रामकृष्ण ऑइल मिल खूप जुनी आहे, लाकडी घाण्यावाले तेल भेटतं बरं का. ओके, तर आता इथं ह्या चौकात आल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला मंडई मेट्रो स्टेशन भेटेल आणि मंडईकडे जायला येतं आपल्याला, मंडई साईडला जाऊ शकतो आपण नाही का. पुण्यातले रस्ते किचकट झालेत, खूप किचकट झालेत. म्हणजे ट्रॅफिक हा प्रॉब्लेम पुणेकरांना लय भासणार आहे. आमदारांची गाडी आहे बाबा, आमदार, महाराष्ट्र विधानसभा सदस्य, आमदार, आमदार रे, आमदार रे, ओ आमदार रे, थांबा हो जरा, जाऊ दे की, जाऊ दे की ओ थांबा. ओके, That's it. खूप भारी वाटतंय आणि खूप कॉपरेट करतात लोक. आता जरा मोबाईल बिबाईल बघितल्यामुळं नाही का जरा खूपच असं बरं वाटतंय लोकांना पण बघितल्यावरती. लोक डायरेक्ट कॅमेऱ्यात बघतायत, डायरेक्ट थेट आपल्या डायरेक्ट हेल्मेटकडं आणि आपल्या माउंटकडे बघतायत. ओके, पहिलाच व्हिडिओ आहे, कसा होणार आहे माहीत नाही बाबा. तो व्हिडिओ कसा येणार आहे, जास्तच हलणार आहे व्हिडिओ, स्टेबल होणार आहे का नाही होणार आहे काय माहीत नाही. नऊ मिनिटं झालेत. <laughs> पहिला मोठा ब्लॉग एवढा viral, Indian Firasti moto vlog zero zero one इतका व्हायरल होईल की नाही सांगता येत नाही, पण बाबा प्रयत्न केलाय काहीतरी बनवण्याचा. मला पुणे खूप आवडतं. मी पुण्यात गेली दोन तीन वर्ष राहतोय. सांगायची म्हणजे खरंच गरज आहे, कारण पुण्यासारखं शहर नाही आहे कुठंच. इथं वातावरणसुद्धा चांगलं आहे, ताम्हिणी घाटसारखे एरिया पण आहेत आणि आपल्याकडे गड गड परंपरा आपली म्हणजे गडकोट आहेत पुण्यामध्ये बरेच. राजगड आहे, तोरणा आहे, सिंहगड आहे, नाही का. तर एक विकेंड प्लॅन म्हणून आपण ते एन्जॉय करू शकतो, बघू शकतो, गडांचं संवर्धन करू शकतो. यासाठी आपल्याला ते गडकोट आपल्यासाठी ठेवलेत महाराजांनी की तुम्ही त्यांचं संवर्धन करा आणि पुढच्या पिढीला दाखवा की हे महाराजांचं, महाराजांनी हे केलेलं आहे सर्व, महाराजांनी आपल्यासाठी केलेलं आहे की महाराजांनी स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं नाही, हे दाखवण्याचा त्यातनं छोटासा प्रयत्न आहे गडकोटांचा. सिग्नल लागलाय, दोन सेकंद सुटलाय, सिग्नल सुटलाय, निघालोय आपण. जरा सगळे लोक बघतायत की बाबा हा नक्की काय करतोय. तर लवकरच आपल्या हेल्मेटवरती सुद्धा यूट्यूबचं नाव येईल, इंडियन फिरस्तीचा लोगो आणि इंडियन फिरस्तीचं नाव सुद्धा येऊ शकतं. आपण ते रेडियममध्ये बनवून घेऊया. थोडे दिवस थांबा, गाडीवरती खर्च भरपाच भरपूर करायचा आहे. येत्या दोन वर्षामध्ये आपल्याला चांगली एक गाडी घ्यायची आणि बाहेरच्या राज्यांमध्ये सुद्धा ट्रिप करायच्या आहेत आपल्याला. ही सुरुवात आहे असं समजा, बल कळलं का, सुरुवात आहे असं समजा. थोड्या दिवसांनी आपल्याला चांगला क्लिअर व्हॉइस सुद्धा मिळेल आणि चांगली व्हिडिओ क्वालिटी सुद्धा मिळेल, एवढं लक्षात ठेवा. हे शब्द आजच्या पहिल्याच ब्लॉगमध्ये, आणि हे कंटिन्यू ब्लॉग राहणार आहेत म्हणून या ब्लॉगचं मी नाव ठेवलंय Indian Firasti moto vlog zero zero one, my first vlog moto vlog म्हणून. ठीक आहे, कारण झिरो झिरो वन याच्यासाठी की ह्या तीन आकड्यांमध्ये आपण हे ब्लॉग बनवणार आहेत. मग ते शंभर होतील, नऊशे होतील, आठशे होतील, पाचशे होतील, किती होतील ते होतील. तुम्हाला पुणे सगळं दाखवणार आहे मी मोटो ब्लॉगमधून. पुण्यातल्या सर्व पेठा दाखवणार आहे. प्रत्येक इतिहास मी मोटो ब्लॉगमधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर पुण्याच्या आउटसाईड एरिया, चांगला नैसर्गिक साधनसंपत्ती लाभलेला एरिया सुद्धा मी दाखवणार आहे. कळलं का? आणि खाण्याच्या वस्तू म्हणत असाल तर खाण्याच्या वस्तू सुद्धा एक्सप्लोअर केल्या जातील. ठीक आहे, यात्रोत्सव सुद्धा दाखवला जाईल. <laughs> भारी वाटतंय. तर स्वारगेटपर्यंत आलं, ब्लॉग संपण्याची वेळ आलेली आहे. सिग्नल मोडायचा नाहीये.